मनीषा किचनमध्ये चहा बनवत होती, पण आज तिचे लक्ष तिच्या आईकडे लागले होते, कारण सकाळी तिच्या मोबाईलवर तिच्या बाबांचा फोन आला होता. त्यांनी सांगितले की आई आजारी आहे म्हणून. त्यामुळे ती मनात बोलत होती की आई बरी तर असेल ना? काय करू, सासूबाईंना सांगू का मला आईकडे जायचे आहे म्हणून? बिचारी आई जेवली की नाही कोणास ठाऊक, पण आई तर आजारी आहे, मग जेवण बनवले असेल की नाही? नाही नाही, मला आता आईकडे गेलेच पाहिजे असा विचार करून मनीषाने कपात चहा ओतला आणि ती सासूच्या म्हणजे मीनाताईंच्या खोलीत गेली. मीनाताई फोनवर कोणाशी तरी बोलत होत्या. मनीषाने चहाचा कप सासूच्या हातात दिला. मग चहा पीत पीत त्या फोनवर बोलू लागल्या. पण मनीषा चहाचा कप देऊन तिथेच थांबली. तिला तिथेच थांबल्याचे पाहून मीनाताईंनी बोलणे संपवले आणि फोन बंद केला. रिकामा चहाचा कप मनीषाच्या हातात देत मीनाताई म्हणाल्या, काय गं मनीषा, काय काम आहे माझ्याकडे? चहा देऊन इथेच थांबलीस ते? मनीषा घाबरतच म्हणाली, आई, मी 4 दिवस माहेरी जाईन म्हणते, जाऊ का? सासू तिच्याकडे रागाने पाहत म्हणाली, हे बघ बाई, तुला जायचं असेल तर जा, पण लगेच ये. 4 दिवस माहेरी राहण्याची अजिबात गरज नाही. आणि तरीही जर राहायचेच असेल तर तुझ्या नवऱ्याच्या आणि मुलांच्या खाण्यापिण्याची सोय कर आणि मग जा. मनीषा म्हणाली, आई, असं तोडून का हो बोलत आहात? माझी मुले आणि माझा नवरा तुमचे कोणीच लागत नाहीत का? सासू म्हणाली, तुझा नवरा माझा मुलगा आहे म्हणूनच त्याचे तुझ्याशी लग्न लावून दिले आहे. जास्त अक्कल पाजळू नकोस. माझे काम करण्याचे वय आहे का सांग बरं? अगं माझे वय होत चालले आहे आता, माझ्याकडून एकही काम होत नाही, त्यामुळे तुझे तू बघ काय करायचे ते. सासूने रागामध्ये हातातील मोबाईल टेबलवर ठेवला आणि खोलीबाहेर जाऊ लागल्या. तेवढ्यात मनीषाने त्यांना थांबवले. ती म्हणाली, अहो सासूबाई, ऐका ना, माझ्या आईची तब्येत ठीक नाही, तिला काहीच करता येत नाही. निदान 4 दिवस गेले तर तिचा अर्धा आजार तरी कमी होईल आणि तिला माझी मदतही होईल. मीनाताई खोचकपणे म्हणाल्या, माझ्या मते तुझ्या आईला अजून 2 मुली आहेत. मग आई आजारी आहे तर मग त्या नाही का जाऊ शकत? आणि एक मुलगाही आहे तुझ्या आईला. खरे बोलायचे तर तुझ्या आईबाबांना सांभाळण्याची जबाबदारी त्याचीच आहे. मग त्याला कळत नाही का आई आजारी आहे तर तिच्या सेवेसाठी एखादी बाई लावावी म्हणून? बहिणीला काही संसार वगैरे आहे की नाही? तुझ्या वाचून तिथे काही अडले आहे का? मनीषा म्हणाली, आई, तुम्हालाही माहिती आहे ना, माझ्या दोघी बहिणी नोकरी करतात, त्यामुळे त्या नाही येऊ शकत. एका दिवसासाठी ठीक आहे, पण जास्त दिवसांची सुट्टी नाही ना मिळणार त्यांना. आणि दादाचे म्हणाल तर त्याचे तुम्हाला ठाऊकच आहे. सासू पटकन म्हणाली, हो माहिती आहे, आणि तू मात्र मोकळी आहेस हो ना?
आई वडील कोणी आजारी पडले की निघाले मॅडम घरी. ते काही नाही, जायचे असेल तर सकाळी जाऊन संध्याकाळी परत ये. इथे सकाळी लवकर उठून पोरांचे डबे, त्यांचे खाणेपिणे, शाळेची तयारी, हे काही नाही होणार बाबा माझ्याकडून. आणि जर तुला तिथे जाऊन राहायचे असेलच तर घेऊन जा त्या दोघांनाही तुझ्यासोबत. 4 दिवस शाळा बुडाली तर काही फरक पडणार नाही. इतके समजावून देखील मीनाताई सुनेचे काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. सासूच्या बोलण्याने मनीषा निराश झाली. तिचे काही कामात लक्ष लागेना. राहून राहून तिच्या आईचा चेहरा सारखा तिच्या डोळ्यासमोर येत होता. सासूला कसे समजवावे हे तिला काहीच कळत नव्हते. पदराने डोळे पुसत ती तशीच तिच्या कामाला लागली. तेवढ्यात प्रतीकने म्हणजे तिच्या नवऱ्याने तिला आवाज दिला, मनीषा, अगं कुठे आहेस तू? माझा रुमाल कुठे सापडत नाहीये, दे बरं आधी शोधून, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. मनीषा म्हणाली, साधा रुमालसुद्धा घेऊ शकत नाही हा माणूस. मनीषा रागात म्हणाली, खरे तर ह्या सगळ्याला तशी मीच जबाबदार आहे. सगळ्या गोष्टी अगदी हातात देण्याची घाणेरडी सवय मीच लावली आहे ह्या सर्वांना. त्यामुळेच तर कोणतेच काम अंगावर घ्यायची तयारी नसते कोणाची. आता मात्र खूप झाले. आता डोक्यावरून पाणी जायच्या आत मलाच माझे हातपाय हलवले पाहिजेत. मनीषा, येतेस का गं लवकर? नवऱ्याने पुन्हा एकदा आवाज दिला. तेव्हा मनीषा बेडरूममध्ये गेली आणि म्हणाली, हा काय, इथे समोर टेबलवरच तर रुमाल काढून ठेवलाय, दिसत नाही का? की उगीच मनीषा करते सगळी कामे म्हणून तिचा जीवच घ्यायचा ठरवले आहे तुम्ही सर्वांनी मिळून? साध्या साध्या गोष्टींसाठी तुम्हाला मनीषाच हवी असते. कधीतरी स्वतःची कामे स्वतः केली तर काही आभाळ कोसळणार आहे का? मनीषाचे बोलणे ऐकून प्रतीक चकित झाला, कारण आज पहिल्यांदा त्याने मनीषाला एवढे चिडलेले पाहिले होते. दाराआडून सासूने मनीषाचे सर्व बोलणे ऐकले होते. तिला मनीषाचा खूप राग आला होता. आता शांत बसेल ती सासू कसली? मीनाताई प्रतीकच्या बेडरूममध्ये गेल्या आणि म्हणाल्या, प्रतीक, तुझ्या बायकोला जरा नीट समजावून सांग. मगाशी मला उलट बोलत होती आणि आता तुलाही मोठ्या आवाजात रागावून बोलली. मी सर्व ऐकले आहे. प्रतीक म्हणाला, काय झाले आई? काय उलट बोलली मनीषा तुला? मीनाताई म्हणाल्या, अरे प्रतीक, आता मध्येच हिला माहेरी जायचे आहे. 8-15 दिवस झाले की हिला माहेरी जायचे असते. भाऊ बसलाय तिकडे दुबईत जाऊन आणि दोन बहिणी त्यांच्या नोकरीत संसारामध्ये गुंग आहेत आणि हिला एकटीलाच काय ती आईबापाची काळजी. आपल्यालाही दोन मुले आहेत, नवरा आहे, सासू सासरे आहेत, हे कसे कळत नाही हिला? मी सरळ बोलले, जातेस तर जा, पण घरातील कामांचे काय करतेस ते बघ. मला तर आता एकही घर काम होत नाही.
प्रतीक मनीषाला म्हणाला, अगं मनीषा, आई बरोबर बोलते आहे. तिचे आता काम करायचे वय आहे का? काम करायच्या वयात आईने खूप कष्ट केलेत. नवरा असे बोलताना मनीषा त्याच्याकडे रागाने बघत होती. ती म्हणाली, अहो, मी आईंना घरातील एकही कामाला हात लावू देत नाही, पण जर मी कधी एक दोन दिवस माहेरी गेले तर ह्या घर नाही का सांभाळू शकणार? सासू म्हणाली, नाही ग बाई, अजिबात नाही सांभाळू शकणार. प्रतीक म्हणाला, मनीषा, पण तुझ्या भावाला प्रशांतलाही कळायला हवे ना. खरे तर मुलगा म्हणून आईबाबांना सांभाळण्याची जबाबदारी सर्वस्वी त्याची आहे आणि मलाही हे पटत नाही. तू तिकडे गेलीस की इकडे मुलाचे माझे सगळे आईने करावे म्हणून. आता प्रतीकचेही असे विचार ऐकून मनीषाच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. ती म्हणाली, मला तुमच्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती. असे म्हणत मनीषाने कपाट उघडले. नवऱ्याच्या आणि सासूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत ती बॅग भरायला लागली. तेव्हा प्रतीक रागाने म्हणाला, म्हणजे तू ऐकणार नाहीस तर? यावर मनीषाही रागाने म्हणाली, तुमचा मोठा भाऊसुद्धा इथे मुंबईतच असतो, मग तुमच्या आईवडिलांना सांभाळण्याची जबाबदारी फक्त तुमच्या एकट्याचीच आहे का? एक मुलगा म्हणून त्यांचे काही कर्तव्य नाही का? आधी मला ह्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि मग मला थांबवण्याचा प्रयत्न करा. मनीषानेही आता मागचा पुढचा न विचार करता मनातील भावनांना वाट मोकळी करून दिली. तिच्या आईसाठी तिचा जीव तुटत होता. आईच्या प्रेमापोटी आज पहिल्यांदा मनीषा सासूच्या आणि नवऱ्याच्या विरोधात गेली होती. तिने पटकन बॅग भरली आणि कोणाचाही विचार न करता ती तशीच आईच्या ओढीने घराबाहेर पडली. आज तिला तिच्या दोन मुलांचा देखील विसर पडला होता. अर्धा तास टॅक्सीने प्रवास करून ती माहेरी पोहोचली. घरी गेल्यावर तिने पाहिले तर आई पलंगावर झोपली होती आणि तिचे बाबा स्वयंपाक खोलीत काहीतरी बनवत होते. आईला पाहून क्षणभर तिला रडूच आवरेना, पण कसेबसे अश्रूंना थांबवत मनीषा आईजवळ बसली. ती बसताच आईने डोळे उघडले. तेव्हा काळजीच्या सुरात मनीषा म्हणाली, आई कशी आहेस ग? आई मनीषाचा हात हातात घेत भरल्या डोळ्यांनी म्हणाली, आता तू आली आहेस ना, मग मी लवकर बरी होईन बघ. मनीषाच्या आईला दम्याचा त्रास होता. वातावरणात थोडा जरी बदल झाला तरी वारंवार त्रास उफाळून घ्यायचा. अशा वेळी तिच्याजवळ काळजी करणारे जवळचे असे कोणीही नव्हते. मनीषा स्वयंपाक खोलीत गेली. तिचे बाबा चहा बनवत होते. मनीषा बाबांना म्हणाली, बाबा तुम्ही व्हा बाजूला, मी चहा बनवते. मनीषाला आलेले पाहून बाबांना हायसे वाटले. त्यांनी प्रेमाने मनीषाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ते बाहेरच्या खोलीत जाऊन बसले. मनीषाने चहा बनवला आणि तिच्या बाबांना चहा आणि बिस्किट खायला दिले. मनीषाला देखील असे सारखे सारखे माहेरी यायला जमत नव्हते. तिलाही खूप सासूरवास सहन करावा लागत होता, पण आईसाठी ती सर्व काही सहन करत होती. आई म्हणाली, मनीषा, तू नेहमी माझ्या मदतीला धावून येतेस.
माहेरवाशीण असूनही नीट माहेरपण देखील नाही मिळत तुला. माहेरी आल्यावर मी तुझे कोडकौतुक करायला हवे, पण तिकडेही राब राब राबतेस आणि इकडे आल्यावर देखील तीच अवस्था. मनीषा म्हणाली, आई असे बोलू नकोस ग. मुलगी जरी परक्याचे धन असली तरी फक्त सासर एके सासर एवढीच तिची जबाबदारी नसते ना? सासरी गेल्यावर देखील माहेरच्या माणसांसाठी तिचे काहीतरी कर्तव्य असतेच ना? आणि तसेही आई वडील ही एकट्या मुलाची जबाबदारी थोडीच असते. आता दादाला देखील सारखे सारखे इकडे येणे थोडीच ना शक्य होणार आहे. आणि पूजा आणि नीता दूरच्या गावी असतात, त्यांना त्यांच्या नोकरीमुळे जमत नाही इकडे यायला. मग राहिलं कोण आता? मीच ना. माझे सासर इथेच मुंबईमध्ये आहे म्हणून तर मी येते. आणि त्या तिघांच्या पश्चात तू आणि बाबा माझी जबाबदारी आहात. आणि तुमच्यासोबत 4 दिवस जरी राहिले तरी माहेरपण जगण्याचा आनंद मिळतो मला. तुझा प्रेमळ हात डोक्यावरून नुसता फिरला तरी या माहेरवाशिणीचे पोट भरते बघ. त्यामुळे बाकी काही विचार करू नकोस. आई थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करून आणते. एवढे बोलून मनीषा पटकन किचनमध्ये गेली आणि आईसाठी गरमागरम शिरा बनवून घेऊन आली आणि म्हणाली, आई चल खाऊन घे बरं, थोडं बरं वाटेल तुला. आईला तर आता रडूच आवरेना. लेकीचे माहेरपण खरे तर आईने जपायला हवे, पण दरवेळी लेकीला आईचे आजारपण सांभाळावे लागत होते. लग्न झाल्यापासून कुठले लाड नाही की कौतुक नाही. मनीषा घरात मोठी, माहेरीही आणि सासरी देखील. पण आता फक्त आणि फक्त जबाबदाऱ्या आणि कर्तव्य यामध्ये अडकून पडली आहे माझी मुलगी. आणि एवढे करून देखील सर्वांची बोलणी देखील तिलाच ऐकून घ्यावी लागतात. असा विचार करून मनीषाच्या आईच्या डोळ्यात पाणी आले. नेहमीप्रमाणे मनीषाने आईची समजूत काढली आणि आईचे डोळे पुसले. स्वतःच्या हाताने आईला शिरा भरवला. त्यानंतर आईला औषधे देऊन झोपवले. दुसऱ्या दिवशी आईला थोडे बरे वाटू लागले हे पाहून मनीषालाही बरे वाटले. आईचे खाणेपिणे, औषध पाणी सर्व काही ती जबाबदारीने करत होती. बहीण भाऊ फोन करून आईची वारंवार विचारपूस करत होते. अधूनमधून सुट्टी असेल तेव्हा बहिणी आपल्या आईला भेटायला यायच्या. फक्त भावाला यायला जमत नव्हते, कारण तो नोकरीनिमित्त अनेक वर्षांपासून दुबईला होता. पण आता मनीषाच्या भावाने प्रशांतने आईवडिलांसाठी कायमची दुबई सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याने मुंबईतच नवीन जॉब शोधला होता. मनीषाला त्याने तसे कळवले होते. तो म्हणाला, ताई तू आता काळजी करू नकोस. तुझी ओढाताण समजते मला. शेवटी तू पण सासूरवाशीण आहेस, तरीसुद्धा माहेरच्या सर्व जबाबदाऱ्या देखील हिमतीने पेलतेस. मी आईबाबांना घेऊन आता मुंबईला सेटल होण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या भावाची आईवडिलांबद्दल असणारी काळजी पाहून मनीषा मनोमन सुखावली. 4 दिवस माहेरी राहून ती सासरी परतली. मात्र घरात तिच्याशी कोणीच नीट बोलत नव्हते. मुले मात्र आई आई करत मनीषाला येऊन बिलगली.
नवऱ्याने तर तिच्याशी अबोला धरला, पण तरीही कोणी कसे का वागेना, ती सासरी देखील तिचे कर्तव्य बजावत होती. 2 महिन्यांनी तिच्या भावाचा फोन आला. सासूने दुरूनच अंदाज बांधला. तिला वाटले की आता पुन्हा हिची आई आजारी पडली आणि मनीषा नेहमीसारखे आईकडे जाणार. सासू मनात म्हणाली, पण ह्यावेळी ही कशी जाते हे मी पण बघते आता. अर्धवट बोलणे ऐकून सासू बाहेर निघून गेली. मनीषाचा भाऊ त्याच्या फॅमिलीसह मुंबईत सेटल झाला होता. 2 दिवसातच तो आईबाबांना देखील तिकडे घेऊन जाणार होता, हेच सांगायला त्याने फोन केला होता. मनीषाने फोन ठेवला आणि तिला रडू आवरेना. आता वरचेवर आईबाबांना भेटता येणार नाही या विचाराने ती कोमेजली. तेवढ्यात सासूने येऊन अविचाराने तिला बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, यावेळी जर का तू माहेरी गेलीस तर मीही माझ्या मोठ्या लेकाकडे निघून जाईन. कर मग तुला काय करायचे आहे ते. सासूने नेहमीप्रमाणे प्रचंड तोंड सुख घेतले. मनीषा म्हणाली, आई काळजी करू नका, आता मी सारखी सारखी माहेरी जाणार नाही. तुमची चिंता मिटली बरं का आता. दादाने मुंबईमध्ये घर घेतले आहे, इथेच मुंबईत राहून तो नोकरी करणार आहे आणि आईबाबांना 2 दिवसात घेऊन जाणार आहे नवीन घरी. त्यामुळे आता माझ्याशी ह्या गोष्टीवरून वाद घालण्याची गरज पडणार नाही तुम्हाला. मनीषाचे बोलणे ऐकून सासूचे डोळे चमकले. आता काय बोलावे ते सासूला समजेना, कारण मनीषाप्रमाणेच प्रशांत देखील त्याचे कर्तव्य विसरला नव्हता, पण तेव्हा तो परिस्थिती पुढे हतबल होता. सासूची बोलती बंद झालेली पाहून मनीषा म्हणाली, आई मग काय ठरवले आहे मोठ्या मुलाकडे जाण्याबद्दल? मनीषाने सासूला बरोबर टोमणा मारला होता. सासूला स्वतःची लाज वाटत होती, कारण तिचा मोठा मुलगा मुंबईत होता, पण एकदाही आईवडिलांना माझ्याकडे या म्हणून एका शब्दाने देखील त्याने विचारले नव्हते. त्याच्या मुलांना सांभाळायलाही त्याच्या सासूबाई होत्या कित्येक दिवस आणि आताही आहेत, कारण सून नोकरी करते, मग मुलांना सांभाळायला तिच्या माहेरचे लोक आहेत. सासूला आता बरेच काही समजले होते. आता त्यांना मनीषाची किंमत समजली होती. आपण किती फायदा घेत आहोत मनीषाच्या चांगुलपणाचा याची मनात कुठेतरी जाणीव झाली होती सासूला. पण आता खूप उशीर झाला होता. सुनेला जेव्हा खरी गरज होती सासूची, तेव्हा सासू फक्त वाद घालत राहिली तिच्यासोबत. पण आता चूक सुधारण्याची संधी सासूला मिळणार होती, कारण पुढे काही दिवसात दिवाळ सण होता. तेव्हा मीनाताईंनी स्वतःहून मनीषाला विचारले, मनीषा तुला माहेरी जायचे नाही का? मुलांना सुट्टी लागली की तू जा माहेरी, इकडची काळजी करू नकोस, मी आहे. सासूच्या या प्रेमळ बोलण्याने मनीषाला आनंद झाला. इतक्या वर्षात आज पहिल्यांदा सासू मनीषासोबत अशी प्रेमाने बोलली. आधी माहेरी जाण्यावरून वाद घालणारी सासू आज स्वतः सुनेला माहेरी जाण्याबद्दल बोलत होती. दिवाळीला भाऊ मनीषाला घ्यायला आला तेव्हा सासूने देखील आनंदाने तिला भावासोबत पाठवले.
भावाला देखील मनीषाच्या सासूचे आजचे हे प्रेमळ रूप खूपच भावले. आई आणि मनीषामधील गैरसमज दूर झालेले पाहून प्रतीक देखील मनोमन सुखावला. ह्या वर्षी पहिल्यांदा आईने आणि भावाने मनीषाचे माहेरपण आनंदाने जपले. सगळी भावंड इतक्या वर्षांनी आज एकत्र आली होती. आनंदाची दिवाळी सर्वांनी मिळून साजरी केली. लग्नानंतर इतक्या वर्षांनी पहिल्यांदा माहेरवाशीण म्हणून मनीषा मिरवत होती. आई वडील, भाऊ भाऊजय, बहिणी सर्वजण मिळून तिचे तिच्या मुलाचे लाड पुरवत होते. कारण माहेरी आत्तापर्यंत सर्वात जास्त मनीषाने तिचे कर्तव्य आणि जबाबदारी निभावली होती आणि म्हणूनच ही आनंदाची दिवाळी आज सर्वांना मिळून साजरी करता आली. तिचे कर्तव्य तर तिने चोखपणे पार पाडले होते आणि आता सर्वजण मिळून त्याचीच कधीही न करता येणारी जणू परतफेड करत होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.